छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने मनपा प्रियदर्शनी इंदिरानगर येथील टर्फवरील क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला मनपा विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आज महाआयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या हस्ते टर्फवरील क्रिकेट स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले.
आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या हस्ते टर्फवरील क्रिकेट स्पर्धेचं बक्षीस वितरण संपन्न झालं. यामध्ये लहान गटामध्ये मिटमिटा शाळेला प्रथम तर अशोकनगर शाळेला द्वितीय क्रमांक मिळाला. मोठ्या गटात नारेगाव उर्दू या शाळेत प्रथम आणि नारेगाव मराठी या शाळेत द्वितीय क्रमांक मिळाला. या प्रसंगी शिक्षकांची देखील क्रिकेट स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये नरेगाव मराठी विजेता संघ, हर्सुल शाळा उपविजेता संघ राहिला. या तिन्ही गटात विजेता उपविजेता संघांना ट्रॉफी आणि मेडल देऊन सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर 11 केंद्रीय विद्यालयांना संगीत साहित्याचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी उपायुक्त अंकुश पांढरे, मुख्य उद्यान अधीक्षक विजय पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रमुख अतिथींचे स्वागत मुख्याध्यापक संजीव सोनार यांनी केलं. याप्रसंगी जी श्रीकांत यांनी क्रिकेट स्पर्धेच्या उत्कृष्ट आयोजनाबद्दल आयोजकांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.